आपण पाहत आहात sangharsha Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. अमित लक्ष्मण वाघवेकर यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 13चा खमक्या उमेदवार म्हणून चर्चा सुरू. जयसिंगपूर प्रभाग क्रमांक 13मधून अमित लक्ष्मण वाघवेकर हे निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांना प्रभाग क्रमांक 13मधील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. त्यांच्या प्रचाराचा धुमाकूळ सुरू असून ते घराघरात पोहोचले आहेत. त्यामुळे जयसिंगपूर शहरातील प्रभाग क्रमांक 13मध्ये सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. या ठिकाणी खमक्या उमेदवार अमित वाघवेकर हे मैदानात उतरल्याने सर्वच ठिकाणी त्यांच्या नावाची चर्चा आघाडीवर आहे. प्रभाग क्रमांक 13मध्ये त्यांच्यासारखा अभ्यासू, कार्यकुशल, प्रभागाच्या विकासासाठी झटणारे, त्यांच्या तोडीला कोणीच उमेदवार नसल्याचे प्रभागात खुलेआम चर्चा सुरू आहे. एक कणखर, प्रामाणिक, चळवळीचे नेतृत्व गाजवणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांना संधी देण्याची मतदारांनी तयारी दर्शवली आहे. यामुळे नक्कीच प्रभाग क्रमांक 13मध्ये उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. sangharsha Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.